आम्ही खूप खूप आम्ही आम्ही खूप खुश आहोत.
खूप. खूप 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 खुश हॅपी आहोत.
नमस्कार, आणि आज आपण आलोय आपल्या शूटिंग लोकेशनला आणि शूटिंग लोकेशनला एक आज चांगली गोष्ट घडते की
अच्छा.
तामिळ आर्टिस्ट जे आहेत त्यांना मराठी शिकण्याची इच्छा खूप आहे. तर श्रीजा आणि जयश्री या दोन आमच्या तमिळ कॉस्ट्युम डिझायनर्स आणि आर्टिस्ट आहेत. तर यांना मराठी शिकण्याची खूप इच्छा आहे. तर त्यांना मराठी शिकण्यासाठी हार्दिक सर खूप त्यांची मदत करतायत. तर चला आपण बघूया की एक्झॅक्टली ते कसे आणि धमाल आणि मस्ती आणि कसे मराठी त्यांना शिकवणार आहेत.
1 hour later.
Tamil आणि Marathi शिकण्याचे प्रयत्न चालू आहेत, तुम्ही बघू शकता
In English you write स्वागत.
In English.
हा.
इकडे.
Then only I know. स्वागत.
इंग्लिश, मराठी आणि तमिळ.
हा, स्वागत. Happy English.
खुश.
Very much happy for work with you past 3 days.
What?
3 days.
Happy to work with you.
Happy to work with you from past 3 days.
Happy to work with you.
From past 3 days.
गेल्या 3 दिवस.
We are very much happy for that.
हां,
Yeah.
और
गेल्या 3 दिवसांपासून आपल्यासोबत.
கெலட்டி இப்போ நான் மனப்பாடம் பண்ணுவேன்.
आम्ही खूप खुश आहोत गेल्या 3 दिवसांपासून तुमच्यासोबत.
पासून सुमन सोबत.
2 hours later.
Sanskrit, English.
Sanskrit, English.
What is your qualification?
BCom.
Okay.
ठीक है.
I also completed BCom.
Same to you. Thank you.
Can you read it? Read this.
Amati Kush.
I I.
I.
Not T.
Hamidi Kush Kush Hagot.
आम्ही खूप.
आम्ही खूप खूप आम्ही खूप खूप आम्ही खूप खुश आहोत.
खूप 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 खुश हॅपी आहोत आहोत.
आहोत.
गेल्या दिवसांपासून
गेल्या 3 दिवसांपासून
Yes.
तुमच्यासोबत काम करून
तुमच्यासोबत ते काम करो. तुमच्यासोबत काम करो.
तुमच्या तुमच्या सोबत तुमच्या.
तुमच्यासोबत. तुमच्या.
No N.
Okay okay, तुमच्या सोबत काम करो.
काम करून.
खुशी आहे या सगळ्या गोष्टींची.
आणि
मराठी शिकण्याचा प्रयत्न छोटासा.
समझ गया.
आपण प्रत्येक भाषा शिकणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण की गोडवा आहे प्रत्येक भाषेमध्ये. शिकण्याचा प्रयत्न करतो. नवीन भाषा काही 2-3 दिवसात शिकणं शक्य नाही आहे, पण जितकं काही शब्द आपल्याला शक्य होतील तेवढं आपण शिकण्याचा प्रयत्न करू, कारण की आपल्याला एक्सप्लोअर करायला आवडतं, आपल्याला फिरायला आवडतं. त्यामुळे जर आपण फिरत असू तर भाषासुद्धा आपण एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे.
Thank you.
3 hours later.
Hardik Joshi, உங்களுடன் பணியாற்றியது மிகவும் மகிழ்ச்சியாக உள்ளது. நீங்கள் மிக மிக பண்பாகவும் பாரம்பரியமாகவும் தன்மையாகவும் கனிவாகவும் மிகவும் ஆனந்தமாக இன்முகத்துடன் அக்டோபர் 8, 9, 10 இந்த 3 நாட்களையும் எங்களுடன் சேர்ந்து
बैगन.
மிகவும் நன்றி. இது எங்கள் இருவருக்கும் மறக்க முடியாத அனுபவம். நன்றி.
நன்றி, thank you.
Thank you.
நன்றி, thank you.
இப்போ வந்து
त्यांनी आता त्यांनी शिकलेलं आहे मराठी आणि त्यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे. त्यांनी माझ्याकडनं शब्द शब्द घेतले आणि त्यांनी लिहिले.
हमी खुश खुश.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
आहोत.
वा, very nice, very nice. Try, try.
दिव्यासन पासून तुमच्या सोबत काम करून.
Yeah, really nice, nice, good, good.
केलाय आणि मस्त मस्त यांनी असं लेटरमध्ये लिहिलेलं आहे. तमिळमध्ये आहे, मग त्यांनी तेच ट्रान्सलेट करून हिंदीत लिहिले आणि त्यांनी त्यांच्या हाताने मराठीत लिहिलेलं आहे.
Thank you.
Thank you, thank you.